भाऊ समाजासाठी खूप काही करत आलाय आता आम्हाला स्थानिक नेतृत्वाची गरज आहे तुम्ही उमेदवारी कराच आम्ही भावनिक साथ कुणाल दराडे फाउंडेशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विंचुरेतील मेळाव्यात घातली विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विंचुर येथे कुणाल दराडे फाउंडेशनच्या परिसरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला यावेळी मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते उपस्थित होते या मतदारसंघाला आता तरुण आणि नव्या चेहऱ्याची गरज आहे जनतेचे अनेक प्रश्न रखडले असून या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी तरुण तडफदार उमेदवार म्हणून तुम्हाला पसंती आहे तुम्ही उमेदवारी करा असं आवाहन यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करताना केलंय मतदारसंघात खूप अनुकूल वातावरण आहे पक्षाकडे उमेदवारी मागितली असून पक्षानं निर्णय घेतल्यास नक्कीच उमेदवारी करणार असल्याचे वेळी कुणाल दराडे यांनी बोलताना सांगितलंय मागील पाच वर्षांपासून सतत सामाजिक कामाला प्राधान्य देत आलो असून कधी शासकीय निधीतून तर कधी स्व सतत जनतेच्या हिताचे कामे केली आहेत त्यामुळे आता जनता नक्कीच मला आशीर्वाद देईल असा विश्वास आहे कुणाल दराडे यांनी व्यक्त केलाय हा जो सवाल मेळावा झाला दोन्ही एकदम सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी घेतलाय म्हणजे ज्या तळातल्या कार्यकर्त्यांना विचारलं नाही त्या कार्यकर्त्यांना आज खरंच कुणाभवनी एक सन्मान दिलेला आहे कार्याची सुरुवात करताना ती सर्वसामान्यांपासून केली त्यांनी किंवा कोणतेही मोठे श्रीमंत वगैरे म्हणा राजकीय व्यासपीठ नसलेल्या व्यक्तींपासून भावनी या राजकीय संवादेची सुरुवात केली आणि आता सर्व सगळं एकदम मस्त आणि व्यवस्थित भोवनी आयोजित केला त्याबद्दल मी भाऊंचे खूप आभार मानतो कारण की सर्वसामान्य व्यक्तीने त्यांनी पहिले प्राधान्य दिलेले त्यामुळे भाऊंचा